मिरजेत गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गणेश विसर्जन मार्गाची पाहणी केली. यावेळी विसर्जन मार्गावरील सुविधा आणि येणाऱ्या अडचणी याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच गणेश विसर्जन ठिकाण असणाऱ्या गणेश तलावाची पाहणी केली. यावेळी बोलताना सुनील फुलारी म्हणाले, विसर्जन मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांना नोटिसा बजावण्यात आल्या असून या सर्व मंडळांवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, किरण रासकर, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
संकल्पना घेतली होती, कारण हा राज्य उत्सव आहे आणि राज्य पातळीवर याची स्पर्धासुद्धा होते, तर जास्तीत जास्त गणेश मंडळांनी त्या स्पर्धेत भाग घ्यावा असं आम्ही आवाहन केलं होतं, कारण त्याला बक्षीससुद्धा आहे राज्य पातळीवर. त्याशिवाय पर्यावरणपूरक हरित गणपती राहील. नंतर एक गाव एक गणपती आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, सांगली जिल्ह्यामध्ये जवळपास चौऱ्याहत्तर गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना राबविण्यात आलेली आहे, तीसुद्धा एक विधायकांनी चांगली कल्पना आहे. ध्वनी प्रदूषण जे करतील त्यांचे साऊंड पोल्युशन डेसिबल मीटरद्वारे मोजमाप करण्याच्या ज्या तयाऱ्या करायची असते ती टेक्निकल तयारी केलेली आहे. काही नोंदी यापूर्वी घेतलेल्या आहेत आणि पुढच्याही काळात त्या घे घेण्यात येतील. मागच्या वर्षीची जी मंडळ होती ज्यांनी लेझरद्वारे घातक बीम्स फेकल्या होत्या प्रेक्षकांच्या अंगावर आणि काही ठिकाणी डॉल्बीनी ध्वनी प्रदूषण करण्यात आलं होतं, त्यांचे नाव पत्ते काढून त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्या मंडळांना आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलावून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. Thank you. Jai Hind.